नमस्कार सर्वांना, मी शुभांगी. भगवद्गीतेचा दुसरा अध्याय आपण बघत आहोत. आज श्लोक क्रमांक 45 ते 53 हे श्लोक आपण पाहणार आहोत. श्लोक क्रमांक 45. त्रैगुण्यविषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. अर्थात वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांचे विवेचन करतात. वेदामध्ये सत्व, रज आणि तम या तीन गुणांसंबंधींची कर्म आणि त्यांची फळं सांगितली आहेत. त्यांचा विचार सोडून हे अर्जुना, तू त्या तीन गुणांच्या पलीकडे जा. त्यासाठी सुखदुःख, मान अपमान इत्यादींची चिंता सोड. राहायचंच असेल तर नेहमी सत्वगुणात राहा. प्रापंचिक वस्तू मिळवण्याची आणि त्या सांभाळण्याची धडपड न करता आत्म्याचाच विचार कर. श्लोक क्रमांक 46. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. अर्थात सगळीकडे पाणीच पाणी झाल्यावर पाणी पिणे वगैरे कामासाठी ठराविक विहिरीचं महत्त्व वाटत नाही. त्याचप्रमाणे आत्मज्ञान झालेल्या ब्रह्मज्ञानी माणसाला अनेक फळे सांगणाऱ्या वेदांचे महत्त्व वाटेनासे होते, कारण त्या फलप्राप्तीने होणाऱ्या आनंदाच्या कितीतरी पट मोठा आनंद त्याला आत्मज्ञानाने मिळालेला असतो. इथे मी एक सांगू इच्छिते, आत्मज्ञान किंवा आत्मसाक्षात्कार म्हणजे जीवाचा परमेश्वराशी असलेला शाश्वत संबंध जाणणं किंवा समजणं. श्लोक क्रमांक 47. हा श्लोक गीतेचं संपूर्ण सार सांगणारा, कर्मयोगाचं सार सांगणारा असा श्लोक आहे, जो आपल्यापैकी जवळजवळ सर्वांनीच ऐकलेला, वाचलेला असतो. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा हा श्लोक आहे. बघूया श्लोक क्रमांक 47. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भुर्मा ते संगोस्त्वकर्मणि. अर्थात तुझं नियत कर्म करण्याचा अधिकार तुला आहे, त्याचं स्वातंत्र्य आहे, पण त्याचं फळ मिळण्यावर मात्र तुझा अधिकार किंवा नियंत्रण नाही. म्हणूनच कर्माच्या फळाची आशा धरून कर्म करू नकोस. तसंच फळ नसेल तर काम तरी कशाला असं म्हणून कर्तव्य करण्याचं सोडून देऊ नकोस. हे पार्थ, हे नेहमी लक्षात ठेव. श्लोक क्रमांक 48. योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्योः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. अर्थात हे धनंजया, फळाची अभिलाषा सोडून वर सांगितलेल्या कर्मयोगात ठाम राहून काम कर. काम तडीस जावो अथवा न जावो, तसंच यश मिळो की अपयश येवो, मनोवृत्ती समान ठेव. अशी समबुद्धी ठेवणं म्हणजेच योग होय. श्लोक क्रमांक 49. दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणाः फलहेतवः. अर्थात परमेश्वराच्या ठिकाणी संपूर्ण भक्ती आणि सेवेची भावना ठेवून, म्हणजेच संतुलित आणि समत्व बुद्धीने केलेल्या कर्मापेक्षा फळाच्या आशेनं केलेली कामं अत्यंत निकृष्ट आणि कमी प्रतीची असतात. अशा कर्मांना तू दूर सार. तू बुद्धियोगाचा आश्रय घे, भगवंताला शरण जा. जे फळाच्या अभिलाषेनं काम करतात ते तुच्छ आणि लोभी असतात. श्लोक क्रमांक 50. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृतदुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम्. अर्थात समबुद्धीने काम करणाऱ्या माणसाला, म्हणजेच परमेश्वराला शरण जाऊन काम करणाऱ्या माणसाला पापपुण्य लागत नाही. म्हणून तू हा योग आत्मसात कर. बरं किंवा वाईट कोणतंही काम करत असताना समचित्त असणं हेच कर्मांचे परिणाम टाळण्याचे फार मोठे कौशल्य आहे.
श्लोक क्रमांक 51. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबन्धविनिर्मुक्ताः पदं गच्छन्त्यनामयम्. अर्थात याप्रमाणे भगवंताच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होऊन महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भौतिक जगातील कर्मफलातून मुक्त होतात. अशा रीतीनं ते जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटतात आणि सर्व दुःखांच्या पलीकडे असणाऱ्या स्थानाला म्हणजेच भगवद्धामाला पोचतात. श्लोक क्रमांक 52. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. अर्थात जेव्हा तुझी बुद्धी ह्या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पार जाईल, त्यातून बाहेर पडेल, तेव्हा तू जे सर्व काही ऐकलेलं आहेस आणि तुला जे सर्व काही ऐकायचं आहे त्या सर्वांबद्दल तू उदासीन होशील, म्हणजेच सकाम कर्मापासून अलिप्त होशील. श्लोक क्रमांक 53. श्रुतिविप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगमवाप्स्यसि. अर्थात वेदांची डौलदार अलंकारिक भाषा ऐकून आणि त्यातील कर्मफळांची आशा बघून गोंधळलेली तुझी बुद्धी जेव्हा परमेश्वराला शरण जाईल, परमतत्वात स्थिर राहील, तेव्हा तुला समबुद्धी योग प्राप्त होईल. तुझं मन आत्मसाक्षात्कारात एकाग्र होईल, म्हणजेच तू स्थितप्रज्ञ होशील. आज या ठिकाणी आपण विराम करूया. 53 श्लोकांपर्यंत आपण आलो आहोत दुसऱ्या अध्यायातील. पुढचे श्लोक घेऊन उद्या भेटूया. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.